आजपासून तेवीस वर्षापूर्वी एका ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरच्या आयुष्यात अशी घटना घडली की जी फक्त त्याच्या शरीरावर जखमा करून गेली नाही, तर आयुष्यभरासाठी त्याच्या आत्म्यावर खोल जखमा उमटवून गेली. मित्रांनो, ही कथा ऐकल्यावर तुम्ही सुद्धा डोकं पकडून बसणार आणि जर तुम्हाला कथा आवडली तर तुम्ही ही कथा कुठून ऐकत आहात, तुमचं शहर, गाव नक्की कमेंटमध्ये सांगा. चला आता कथा ऐकूया. माझं नाव राजेश आहे. मी एक ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर आहे. ज्या भयानक घटनेबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे ती घटना आजपासून साधारण तेवीस वर्षापूर्वीची आहे. त्या काळात मी नगरमधल्या एका नामांकित रुग्णालयासाठी ॲम्ब्युलन्स चालवत असे. एका संध्याकाळी मी रुग्णालयाबाहेर माझी शिफ्ट संपण्याची वाट पाहत उभा होतो. तेवढ्यात एक वृद्धबाई माझ्याकडे रडत आली आणि म्हणाली, बाळा, माझा मृतदेह माझ्या बहिणींना पोहोचून दे, त्या माझी वाट पाहत असतील. मी आश्चर्यचकित होऊन विचारलं, अगं आजी, हे काय म्हणतेस? तू तर जिवंत आहेस, तुझा मृतदेह म्हणजे काय? ती म्हणाली, नाही रे बाळा, मी आता मेले आणि आता तूच मला माझ्या घरी पोहोचव. हे ऐकून मला थोडं विचित्र वाटलं. सुमारे सत्तर ऐंशी वर्षाची, गरीब कृश, चेहऱ्यावर खोल सुरकुत्या, अंगावर जुने मळके फाटके लुगडे, इतकी म्हातारी बाई माझ्याकडे येऊन असं विचित्र बोलत असेल म्हणजे नक्की वेडी असेल असं मला वाटलं. मी तिला म्हणालो, असं काही नसतं आजी, जा तुझं सामान घेऊन ये. ती बाई तिथून निघाली आणि रुग्णालयाच्या आतमध्ये गेली. मला वाटलं वेडी असेल, विसरून जाईल. माझी शिफ्ट संपली होती म्हणून मी ॲम्ब्युलन्स घेऊन थेट माझ्या घरी जायला निघालो. माझं घर शहरापासून दूर होतं. मध्ये एक मोठं जंगल, मग एक मोठी नदी, त्यानंतर पुन्हा जंगल आणि मगच माझं गाव. त्या नदीवर एक पूल होता, पण मागच्या पावसाळ्यात नदीला पूर आला आणि पूल कोसळला होता. मी रुग्णालयातून निघालो आणि गावाकडे निघालो. त्यावेळी मी जंगलाच्या मध्यातून जाणाऱ्या महामार्गावर होतो. तो रस्ता राष्ट्रीय महामार्ग होता, पण पूल कोसळल्यामुळे त्या भागातून फारशा गाड्या जात नसत. पण माझं गाव पुलाच्या दुसऱ्या बाजूला होतं. जर मी दुसऱ्या मार्गाने गेलो असतो तर अनेक किलोमीटर वाया गेले असते आणि खूप वेळही लागला असता. म्हणून मी नदीच्या तळातून कोरड्या जागेत बनवलेल्या कच्च्या रस्त्याने ये जा करत असे. त्या रात्री मी महामार्गावर एकटाच होतो. ॲम्ब्युलन्स चालवण्याची मला सवय होती आणि रस्ता पूर्णपणे मोकळा होता, म्हणून मी वेगाने गाडी चालवत होतो. अचानक जंगलातून एक नीलगाय उडी मारून रस्त्यावर आली. तिला वाचवण्यासाठी मी गाडीचे ब्रेक जोरात दाबले.
माझी ॲम्ब्युलन्स घसरली आणि उलटसुलट फिरत रस्त्याच्या खाली जाऊन जंगलात आदळली. मी पूर्ण जखमी झालो. डोक्याला खोल जखम झाली, इतकी की रक्त धारधार वाहत होतं. काही क्षणातच माझ्या डोळ्यांसमोर अंधार दाटून आला आणि मी बेशुद्ध पडलो. जेव्हा शुद्धीवर आलो तेव्हा मी स्वतःला एका झोपडीत पाहिलं. झोपडीच्या एका भिंतीला दोन घुटमळलेल्या लाकडांवर एक तक्ता ठेवून शेल्फ बनवलेलं होतं. त्यावर एक लालटेन ठेवलेलं होतं. झोपडी लहान होती. भिंती आणि मजला गोबर मातीने लिपलेला होता. मी एका खाटेवर पडलो होतो. अंगावर एक जुनी मडकी फाटकी चादर टाकलेली होती. माझ्या डोक्याला अजूनही तीव्र वेदना होत होती. उठून बसण्याचा प्रयत्न केला तर डोक्याचा त्रास अधिकच वाढला, म्हणून मी तसाच पडून राहिलो. मी हलताच खाटेची चरचर झाली. तेवढ्यात मला बाहेरून पावलांचा आवाज ऐकू आला. पावलं हळूहळू त्या खोलीकडे येत होती. माझी नजर दाराकडे गेली. दाराची एक काळी वाकडी सावली दिसली. ती सावली हळूहळू आत आली. लालटेनच्या उजेडात मी पाहिलं, ती एक म्हातारी बाई होती. अंगावर तिने जुनी फाटकी पांढऱ्या धोतरासारखं काहीतरी गुंडाळलेलं होतं. ती बाई किमान ऐंशी वर्षाची वाटत होती. चेहऱ्यावर खोल सुरकुत्या होत्या, डोळे आत ओढलेले आणि गळ्यात काळ्या मोठ्या मण्यांचं एक विचित्र माळ घातलेलं होतं. मी इतक्या वर्षात त्या भागात असं कोणीही पाहिलं नव्हतं. ती बाई माझ्याजवळ आली आणि म्हणाली, बाळा, तू ठीक आहेस ना? आरामात पडून राहा. तुला जंगलात बेशुद्ध पडलेलं पाहिलं म्हणून मी तुला इकडं आणलं. तुझं रक्त वाहणं थांबलंय, जखमा लवकर भरून जातील, काळजी करू नकोस. मी हाताची घड्याळ पाहिली. घड्याळाचं काच फुटलं होतं, काटे वाकलेले होते. मी विचारलं, आजी किती वाजलेत? आजी म्हणाली, खूप रात्र झाली आहे रे बाळा, वेळ कशाला विचारतोस? आजची रात्र इथेच थांब, सकाळ झाली की निघून जा. हे ठिकाण तुझं घरच समज. थोड्या वेळात जेवण तयार होईल, तोवर पडून राहा, जास्त चिंता नको करूस, सगळं ठीक होईल. इतकं बोलून ती बाई खोलीच्या बाहेर निघून गेली. माझ्या शरीराला फार जखमा नव्हत्या, पण डोक्याची जखम मात्र थोडी चिंताजनक होती. माझ्या शर्टावर रक्ताचे डाग सुकून गेले होते. चेहऱ्यावर काचेच्या तुकड्यांमुळे छोटे छोटे घाव झाले होते. शरीरावरही काही जखमा खरचटल्या होत्या. नशीब की सीट बेल्टमुळे माझी कोणतीही हाडं मोडली नव्हती. तरीसुद्धा डोक्याची जखम दाखवण्यासाठी मला रुग्णालयात जाणं गरजेचं होतं, कारण मला नको होतं की माझ्या जखमेला संसर्ग व्हावा.
वरून ते घर खूप जुनं आणि जीर्ण होतं आणि बिछाण्यावरची चादरही खूप मळकी होती, म्हणून मी खाटेवरून उठून बसलो. अचानक उठल्यामुळे माझं डोकं जोराने ठणकायला लागलं, पण काही वेळ वेदना सहन केल्यानंतर हळूहळू दुखणं कमी झालं. तेवढ्यात बाहेरून मला हळूवार आवाज ऐकू येऊ लागले, जणू काही लोक आपापसात कुजबुजत बोलत होते. मी उठून दारापाशी गेलो तर दार बाहेरून बंद होतं. मी दार ठोठावलं आणि आजीला आवाज दिला. बाहेरून येणाऱ्या त्या कुजबुजणाऱ्या आवाजांचा अचानक अंत झाला. जे लोक होते ते एकदम शांत झाले. आता फक्त लाकडं जळण्याचा आवाज ऐकू येत होता. मी पुन्हा आजीला आवाज दिला. थोड्याच वेळात दार उघडलं. आजी दाराशी उभी होती. तिच्या चेहऱ्यावरून असं दिसत होतं की ती आपला राग दडपून ठेवायचा प्रयत्न करत होती. ती मला म्हणाली, काय रे बाळा, काय झालं? का उठलास? तुला सांगितलं होतं ना पळून राहा. मी म्हणालो, आजी मला घरी जायचं आहे, आता दुखणं बरं आहे, मी निघतो. त्या म्हातारीने माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि मला खाली झोकत म्हणाली, चल जरा बघू तर किती बरी झाली तुझी जखम. असं म्हणून त्या म्हातारीने माझ्या डोक्यावरील जखमेत थेट बोट घातलं आणि तसं करताच माझ्या संपूर्ण शरीरात एवढा तीव्र वेदनेचा झटका बसला की मी तिथेच बेशुद्ध पडलो आणि बहुधा दाराशी कोसळलो. त्या म्हातारीने माझ्या जखमेवर काय लावलं कोण जाणे, पण मी खूप वेळ झोपूनच राहिलो. जेव्हा माझ्या डोळ्यात पुन्हा शुद्ध आली तेव्हा ही रात्रच होती. मी परत बिछाण्यावर पडलेलो होतो, पण यावेळी माझे हातपाय घट्ट दोरीने बांधून खाटेशी जकडलेले होते. आता मला निश्चित कळून चुकलं होतं की त्या म्हातारीचे इरादे चांगले नाहीत. तिने कदाचित मला पळवून आणलं होतं आणि आता ती माझ्या घरच्यांकडून खंडणी मागणार होती किंवा मग ती मला ठार मारणार होती. असे सगळे प्रश्न माझ्या डोक्यात फिरू लागले. मग अचानक मला तिचं ते चेहऱ्यावरचं रूप आठवलं की अशी दिसणारी एक म्हातारी मला शहरातील रुग्णालयाबाहेर भेटली होती. तिनेही तेव्हाच विचित्र गोष्ट सांगितली होती, बाळा, माझा मृतदेह माझ्या बहिणींना पोहोचव, त्या माझी वाट पाहत असतील. आता मला शंका यायला लागली की ही बाई त्याच म्हातारीची बहीण तर नाही ना, कारण दोघींचे चेहरे खूपच मिळते जुळते होते. माझ्या डोक्यात आणखी एक प्रश्न गुंजू लागला. माझं वजन जवळपास ऐंशी किलो आहे, मग ह्या म्हातारीने मला अपघाताच्या ठिकाणावरून एकटीने इथे कसं आणलं?
तिने मला इथे खाटेवर ठेवून हातपाय बांधले. म्हणजेच इथे फक्त तीच नाही, अजून कुणीतरी आहे जे अजूनपर्यंत समोर आलेला नाही. म्हणजेच मी चुकीच्या जागी अडकलो होतो. माझं मन दलदलू लागलं. डोक्यात भीषण विचार घोंगावू लागले. हे लोक वेडे विक्षिप्त तर नाही ना, जे मजेसाठी मला मारून टाकणार किंवा कापून टाकणार? अगदी रॉंग टर्न किंवा हॉस्टेलसारख्या हॉलिवूडच्या चित्रपटात दाखवतात तसं. हे विचार मनात येताच माझा आत्माच हादरला. आता कसेही करून स्वतःचे बंधन सोडून मला स्वतःला मुक्त करायचं होतं. मग या झोपडीच्या खोलीतून बाहेर पडायचं होतं. मी माझे हातपाय हलवू लागलो, जेणेकरून बांधलेल्या दोऱ्या सुटाव्यात. पण त्या दोऱ्या इतक्या घट्ट होत्या की मी हातपाय हलवूही शकत नव्हतो. मग मी ज्या खाटेवर बांधलेलो होतो ती खाट जोरजोरात हलवायला सुरुवात केली. खाट हलताच तिचे पाय थोडे सैल होऊ लागले. खाट कडाडू लागली आणि काही वेळ प्रयत्न केल्यानंतर ती खाटच कोसळली. त्याबरोबर माझ्या हातापायांना बांधलेल्या दोऱ्याही सैल झाल्या. कसाबसा मी स्वतःला त्या बंधनातून सोडवलं आणि उठून उभा राहिलो. मी हळूच दाराजवळ जाऊन बाहेरून काही आवाज येतो का ते ऐकू लागलो. बाहेरून अजूनही मंद आवाज येत होता. जणू काही लोक बसून आपापसात कुजबुजत बोलत होते. मला त्या दारातून बाहेर जाता येणार नव्हतं, म्हणून मी झोपडीच्या भिंती तपासल्या. मागची भिंत मला कमकुवत वाटली. माती व गोबर लावून केलेली होती. शेवटी ते झोपलंच होतं. मी ती भिंत कुरवाडू लागलो. तीन चार मिनिटात त्यात एक मोठं छिद्र पडलं. त्या छिद्रातून रांगत मी बाहेर पडलो. बाहेर गडद अंधार होता. फक्त झोपडीसमोरच्या अंगणात जळणाऱ्या आगीमुळे थोडा प्रकाश पडत होता. मला जाणून घ्यायचं होतं की झोपडीसमोर नक्की काय चाललं आहे. म्हणून मी हळूच भिंतीला लागून सरकत सरकत अंगणाकडे पाहिलं आणि जे मी पाहिलं ते पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. त्या अंगणात काही म्हातारे लोक बसलेले होते. बहुतांश म्हाताऱ्या बायका. त्या सगळ्या शांत बसल्या होत्या. एका खाटेवर एका म्हाताऱ्या बाईचा मृतदेह ठेवलेला होता, कफनीनं झाकलेला. तिच्या चेहऱ्यावरून मात्र कफन बाजूला सरकवलेलं होतं. मी जेव्हा चेहरा पाहिला तेव्हा माझ्या अंगावरून सरसरून काटा आला, कारण ती बॉडी अगदी तशीच होती जशी बाई मला शहराच्या रुग्णालयाबाहेर भेटली होती. म्हणजेच रुग्णालयाबाहेर ती जेव्हा मला म्हणाली होती, बाळा, माझा मृतदेह माझ्या बहिणींकडे पोहोचव, त्या माझी वाट पाहत असतील. ते खोटं नव्हतं, ती खरंच मेलेली होती. मीच तिला वेडी समजत होतो. म्हणजेच ती जिवंत नव्हती, ती भूत होती. पण मग हे उरलेले म्हातारे लोक कोण होते आणि मला इथं का आणलं होतं? हा सर्वात मोठा प्रश्न होता. इतक्यात माझी नजर त्या खाटेवर पडलेल्या म्हातारीच्या हाताकडे गेली.
तिच्या हातात हलकासा थरकाप जाणवला आणि माझ्या डोळ्यांसमोरच तिचा हात वर उठला. बोट सरळ झालं आणि माझ्याकडे निर्देश करू लागलं. ती तशीच पडलेली होती, पण हाताने माझ्याकडे इशारा करत होती. जणू ती सगळ्यांना सांगत होती, तो बघा तिकडे लपलाय तो. इतक्यात तिथे बसलेल्या सगळ्या म्हाताऱ्या बायकांनी आपापल्या माना वर केल्या आणि माझ्याकडे वळवल्या आणि त्यांच्या सुरकुतलेल्या भावहीन चेहऱ्यांनी माझ्याकडे पाहू लागल्या. मी भीतीने बारकाईनं पाहिलं. त्यांच्या डोळ्यांच्या जागी पोकळ काळे खड्डे होते, डोळेच नव्हते. मी तत्क्षणी मागे सरकलो आणि जंगलात पळू लागलो. ती अमावस्येची रात्र होती. आकाशात चंद्र नव्हता, पण असंख्य ताऱ्यांनी जणू काळोख उजळून टाकला होता. मी जीव तोडून पळत होतो. तेवढ्यात माझ्या मागून अचानक धावपळीचा आवाज आला. जणू एकाच वेळी अनेक लोक पळत होते. मी वळून पाहिलं आणि माझ्या काळजाचा ठोका चुकला. त्या सगळ्या म्हाताऱ्या बायका वेडसर पद्धतीने माझ्या दिशेने धावत होत्या. त्यांच्या हातांनी अजिबात हालचाल केली नव्हती. हात खाली लटकत होते आणि त्या हात न हलवता धावत येत होत्या. त्यांचं ते रूपच सगळ्यात भीषण होतं. ती रात्र माझ्या आयुष्यातली सर्वात भयानक रात्र होती. मी देवाला हाका मारत होतो, मनोमन प्रार्थना करत होतो, देवा मला आज वाचव, आज नंतर मी कधीही पाप करणार नाही. एका क्षणी मला वाटलं कदाचित हे एखादं वाईट स्वप्न असेल. मी स्वप्न फोडण्याचा प्रयत्न केला, पण नाही, हे स्वप्न नव्हतं. ही खरी भयावह वास्तवता होती. मी पळत पळत जंगलाच्या एका टोकाला पोहोचलो. त्यानंतर एक कोरडी नदी होती. मी ती नदी ओळखली. हीच ती नदी. हिच्या दुसऱ्या बाजूला जंगल आणि त्यानंतर माझं गाव होतं. मी मागं जंगलाकडे पाहिलं. त्या म्हाताऱ्या बायका दिसत नव्हत्या, पण त्यांची उपस्थिती अजूनही मी स्पष्ट जाणवत होतो. तीच आसपास होती. तेव्हाच मला त्या नदीच्या मधोमध काही लोक पायी चालत येताना दिसले. ते समोरच्या बाजूने माझ्याच दिशेने येत होते. अंधार होता, पण तारकांच्या प्रकाशात मी त्यांची फक्त सावली पाहू शकत होतो. त्या कोरड्या नदीत एक कच्चा रस्ता होता, ज्यातून लहान गाड्या ये जा करू शकत होत्या. त्याच रस्त्यातून ते लोक चालत येत होते. मी किंचाळत धावत त्यांच्या दिशेने गेलो. मी त्यांना मदतीसाठी आवाज दिला. माझ्या डोक्यातून थोडं थोडं रक्त वाहत होतं आणि कपड्यांवर पडत होतं.
शरीरावर मार लागला होता आणि तेही ठणकत होतं, पण मी माझ्या वेदनांकडे दुर्लक्ष करून त्या नदीच्या दगडांवरून धावत सुटलो. अचानक माझा पाय घसरला आणि मी जोरात खाली पडलो. एका दगडावर माझं डोकं आदळलं आणि मी बेशुद्ध झालो. जेव्हा माझ्या डोळ्यात पुन्हा प्रकाश आला तेव्हा मी स्वतःला परत त्या झोपडीतल्या खाटेवर पडलेलं पाहिलं आणि माझ्या चारही बाजूला त्या बायका उभ्या होत्या. रिकाम्या खोल डोळ्यांच्या जागा, सुरकुतलेले चेहरे, आत गेलेले गाल, कोरडे फुटके काळसर ओठ आणि त्या ओठांवर पसरलेली एक भयानक स्मित रेषा घेऊन त्या माझ्याकडे टक लावून पाहत होत्या. अचानक त्यांच्यामधूनच एक म्हातारी पुढे आली. ती रांगत माझ्यावर चढली आणि आपला चेहरा माझ्या चेहऱ्याच्या अगदी जवळ आणून म्हणाली, यावेळी तर वाचलास रे बेटा, पण पुन्हा हाती लागलास तर पक्का तुला शिजवून खाईन. तिचं बोलणं ऐकून मी मोठ्याने किंचाळलो आणि तिला माझ्यावरून ढकललं. तेव्हाच मला एखाद्या माणसाचा आवाज आला, अरे अरे सांभाळ रे भाऊ, आणखी किती जखमा करून घेशील स्वतःला. मी डोळे उघडून पाहिलं तर मी हॉस्पिटलच्या खाटेवर पडलेलो होतो. माझ्याजवळ एक नर्स होती आणि चार पाच माणसं उभी होती. नर्स म्हणाली, जास्त हलू नकोस, इंजेक्शन द्यायचं आहे तुला. मी नर्सला विचारलं, मी इथे कसा आलो? नर्स म्हणाली, हे लोक तुला घेऊन आलेत, यांना विचार. आणि ती निघून गेली. मी त्या चार माणसांना विचारलं. त्यांनी सांगितलं की तू आम्हाला नदीत भेटलास, ज्यांच्याकडे तू मदतीसाठी धावलास तेच आम्ही होतो. माझं गाव जवळच होतं आणि रस्त्यात अनेकदा आजूबाजूच्या लोकांशी भेट व्हायची, पण हे लोक मी कधीच पाहिले नव्हते. त्या चौघांनी काळे कपडे घातले होते. मी विचारलं, तुम्ही कोण आहात? तेव्हा ते एकमेकांकडे पाहू लागले. शेवटी त्यातील एक म्हणाला, आम्ही ते चार खांदे आहोत जे मृतांना त्यांच्या अखेरच्या प्रवासापर्यंत म्हणजेच स्मशानापर्यंत घेऊन जातो. तुला त्यांच्याकडून पळून आणलं गेलं, त्यांनीच आम्हाला बोलावलं होतं. मी घाबरत विचारलं, पण त्या म्हाताऱ्या बायका कोण होत्या? ते चौघं भावहीन चेहऱ्याने माझ्याकडे बघत राहिले. नंतर एक म्हणाला, त्यांच्याबद्दल कधीच कुणाला सांगू नकोस, त्या तिथेच राहतात, बाहेर येत नाहीत. असं काही करू नकोस की त्यांना सीमा ओलांडून तुला पुन्हा भेटावं लागेल. हे ऐकून मी थरथरलो. मी पुन्हा विचारलं, पण त्या आहेत कोण? नक्की काय आहेत?
तो माणूस शांतपणे म्हणाला, भूत आहे त्या अतृप्त, अस्वस्थ, रागीट आत्मा. त्यांच्या म्हातारपणी त्यांना त्यांच्या मुलांनी बेसहारा सोडलं. त्यांचे मृतदेह जंगलात, शेतात, नदीत किंवा घरात दिवसेंदिवस सडत राहिले. कुणी विचारपूस केली नाही. शेवटी त्यांचा लावारसासारखा अंत्यसंस्कार करण्यात आला. आम्हीच त्यांना स्मशानापर्यंत नेलं आणि त्यांचं दहन केलं, पण त्यांच्या आत्म्यांना आजपर्यंत शांती मिळाली नाही. त्या परलोकात जाण्याची इच्छाही करत नाहीत. त्या बदला घेत आहेत प्रत्येक माणसाकडून, विशेषतः अशा तरुण मुलांकडून जे त्यांना त्यांच्या स्वतःच्या मुलांसारखे दिसतात. मी त्यांच्या गोष्टी ऐकत होतो आणि अंगावर शहारे उठत होते. मग मी विचारलं, मग त्या माझ्याबरोबर काय करणार होत्या? तो माणूस उत्तरला, जसं त्यांच्या मुलांनी त्यांच्याशी केलं, उपाशी मरायला टाकलं, तुलाही उपाशी तडफडून मरायला तयार केलं जात होतं. तू तिथून पळून आलास, पण अजूनही पूर्ण सुरक्षित नाहीस. जोपर्यंत तू तरुण आहेस आणि त्यांना त्यांच्या मुलासारखा दिसतोस तोपर्यंत त्या तुझ्याकडे येण्याची संधी शोधत राहतील. अशी चूक पुन्हा करू नकोस की त्यांना जंगलाची सीमा ओलांडून तुला भेटावं लागेल. आणखी एक गोष्ट, त्यांच्याबद्दल कधीच कुणाला सांगू नकोस. असं सांगून ते चारही माणसं तिथून निघून गेले. ते जाताना मी त्यांच्या पायांकडे पाहिलं. त्यांच्या पायातून राख खाली पळत होती. ते जसेच त्या खोलीच्या बाहेर गेले तशीच नर्स आत आली. मला पाहून ती म्हणाली, अरे वा, तुम्हाला शुद्ध आली. मी फक्त चेक करायला आले होते. आता कसं वाटतंय तुम्हाला? तिचं बोलणं ऐकून मी थक्क झालो, कारण थोड्याच वेळापूर्वी तर तिने मला पाहिलं होतं, माझ्याशी बोललीही होती. मी म्हणालो, पण सिस्टर, तुम्ही आताच माझ्याशी भेटून गेलात ना? ती हसत म्हणाली, काय बोलताय तुम्ही? मी थोड्या वेळापूर्वी आले होते, इंजेक्शन दिलं होतं, पण तेव्हा तुम्हाला शुद्ध नव्हती. मी म्हणालो, सिस्टर, कदाचित तुम्हाला आठवत नसेल, पण मी तुमच्याशी बोललो होतो. मी तुम्हाला विचारलं होतं मला इथे कोण घेऊन आलं, तेव्हा तुम्ही सांगितलं होतं की इथे चार लोकं आहेत, त्यांनाच विचारा. ते लोक इथेच उभे होते. नर्सने आधी मला एकटक पाहिलं आणि म्हणाली, तुम्हाला नक्कीच एखादं स्वप्न पडलं असेल. खोल जखमा आहेत, औषधांचा परिणामही आहे. स्वप्न पडलं असेल तुम्हाला. तुम्ही हॉस्पिटलच्या गेट बाहेर बेशुद्ध अवस्थेत आढळले होते. कुणीतरी सांगितलं होतं तुम्ही स्वतः चालत आलात आणि गेटजवळ येऊन कोसळलात. आता घाबरू नका, तुम्ही लवकर बरे व्हाल. नर्सचं बोलणं ऐकून माझं डोकंच फिरलं. आता काय खरं मानावं हे मला कळेना.
कदाचित सगळं खरं होतं किंवा कदाचित सगळं स्वप्नच होतं. आजवर मी ठरवू शकलो नाही की त्या रात्री नक्की काय घडलं होतं. त्या रात्री माझा अपघात झालाच होता. मला जखमाही झाल्या होत्या. त्या जखमांचे व्रण आजही माझ्या शरीरावर आहेत. पण उरलेला सगळा प्रसंग, त्याचं वर्णन करायला माझ्याकडे शब्दच नाहीत. आजही जेव्हा मी एकटा असतो तेव्हा मला असं जाणवतं की मी खरंच एकटा नाही. मला माझ्या आसपास काहींची उपस्थिती जाणवते. असं वाटतं की आजही ते लोक माझ्या जवळच आहेत. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.